आमदार रवींद्र धंगेकरांनी ससून रुग्णालयातल्या ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणाची चौकशी करणाऱ्या समितीची भेट घेतली आहे. यावेळी कोणत्याही दबावाला बळी पडू नका, असं आवाहन धंगेकरांनी या चौकशी समितीला केलंय. चौकशी करून लवकर अहवाल द्यावा, अशी विनंती केल्याचंही धंगेकरांनी सांगितलंय.
आज जी निवड समिती आली त्यांना मी भेटलोय आणि त्यांना हे सांगितलं की ह्या समितीमध्ये तुमच्यावर कोणाचाही दबाव आला तरी तुम्ही त्या दबावाला बळी पडू नका. हा सर्व समाजाचा विषय, हा देशातील प्रत्येक नागरिकाचा विषय आणि लवकरात लवकर ही चौकशी समितीची तुम्ही अहवाल द्यावा, चुकीच्या माणसाला सजा झाली पाहिजे अशी त्यांना या ठिकाणी आज मी विनंती केली.
तर ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणामध्ये आता ही 3 सदस्यांच्या समितीच्या चौकशीला सुरुवात झालेली आहे. डॉक्टर पल्लवी सापळे अध्यक्षस्थानी आहेत. खरं तर विरोधकांनी त्यांच्या अध्यक्षपदी राहण्यासाठी नामंजूर केलेलं होतं, मान्य नव्हतं, मात्र तरी देखील आता चौकशीला सुरुवात झालेली आहे. तर रवींद्र धंगेकरांनी ससून रुग्णालयातल्या ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणात समितीची भेट घेतली.